एका शेतकऱ्याच्या घरामध्ये जातो दुसऱ्या शेतकऱ्याच्या घरात जातो दुःखाची व्याख्याच बदलून जाते हो मला माहितीच नव्हतं हे दुःख नटसम्राट आज जर मला करायला सांगितलं तर मी वेगळ्या पद्धतीनं करेन माझं नटसम्राटाचं दुःख जे आहे ते चार भिंतीमधलं आहे गुंजारलेलं दुःख आहे आम्ही आमचं सगळंच आयुष्य आभाळाखाली ठेवलेलं आहे आमच्या पिकाला तिजोरी नसते हो कोणी या पाखरे येऊन खातात वांद्र खातात वानोळं म्हणून त्यांनी तो खायचाच असतो उरलेला आम्ही खातो पण त्याचा जो एक रास्त भाव आहे तो द्या ना त्याच्या पलीकडे का माण आम्ही काय मान मागितलं आई आमची सांगायची सोळा रुपये सोनं होतं तोळा आज पन्नास हजार मला माहिती नाही भाव काय आहे मला सोन्यासारखी माणसं मिळाली मी सोन्याकडे पाहत नाही त्यामुळे त्या माणसांची किंमत मला नाही पण सोन्याचा भाव इथून इतका झाला आमच्या तांदळाचा भाव गव्हाचा भाव काय पटीत वाढलाय तुम्हाला माहिती आहे का नाही करत ऐंशी टक्के नव्वद टक्के आपण होतो आता साठ पन्नास टक्क्यावर आलो शेतकरी पण पन्नास टक्के सरकारकडे मागू नका कुठलं सरकार करायचं हे ठरवा मला राजकारणामध्ये जाता येत नाही कारण मला आतमध्ये पोटात आहे ते काढतील त्या पक्षातून महिनाभराने सगळे पक्ष संपलेले असतील कशाला जायचं तिथं सगळ्यात महत्वाची गोष्ट कधी कळणार ह्यांना आपण मारणार आहोत किती संशय करायचा मृत्यू आहे अटळ आहे तुम्हाला माहिती नाही का अमर असल्यासारखे का वागता तुम्ही काय बोलता कुठले आदर्श ठेवता आमच्या नवीन पिढी समोर तुम्ही काय चाललेलं आहे कशाच्या आशेवर आम्ही जगायचो रोज आम्हाला अन्न देणारा जो आहे त्याची जर तुम्हाला पत्रास नसेल तर मग आम्ही तुमची पत्रास का ठेवायची अडवणूक नाही अडवणूक कधीच नाही शेतकरी कधीच तुमची अडवणूक करणार नाही तो कितीही चिडला काही झाला मी आत्महत्या केली तरी पुन्हा जन्मून मी पुन्हा शेतकरीच होणार अशा पद्धतीनं जगणारी जात आहे पुढचा जन्म कुठला हवा रे मला शेतकऱ्याचा असं कधीच शेतकरी मांडणार नाही जनावरांची भाषा आम्ही जाणतो तुम्हाला आमची भाषा कळत नाही का आणि हे कधी संपणार आहे वर्षोन वर्ष कसले स्वतंत्र झालो आम्ही एका गुलामीतून दुसऱ्या गुलामीमध्ये अजून काय आणि मग त्याला वाचा फोडण्यासाठी हे फार गरजेचं आहे